नमस्कार. मीरा निरूपावरती खूपच चिडलेली असते, कारण ज्या पद्धतीने निरूपा सत्यजितबद्दल बोलत असते तेव्हा मात्र मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही काळजी करू नका, मी आहे माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला. मी त्यांना उभं करेन पुन्हा एकदा, मी त्यांना नवीन उमेद देईन, पण तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मीराला निरूपा बोलते, हो तुला वाटतं तो पुन्हा एकदा उभा राहील? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो राहील ना, नक्कीच राहतील ते पुन्हा एकदा उभे. त्यांना माझ्यासाठी पुन्हा एकदा उभं राहावंच लागेल आणि ते तसा प्रयत्न नक्कीच करणार, मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका म्हणते, काय आहे ना मीरा, तू स्वतःला खूपच स्मार्ट समजतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं तुला वाटतंय देविका, पण मी स्मार्ट आहेच, मी नको त्या गोष्टीचा विचार करत नाही निरूपा मॅडम. खरं सांगायचं तर मी ज्या पाहिजे त्याच गोष्टीचा विचार करते आणि मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतेय. माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडायच्या. तेव्हा मात्र देविका बोलते, तू कोणाशी बोलतेस कळतंय का? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका मीराला चांगलंच कळतंय हा ती कोणाशी बोलते ते, पण तू जर का गप्प राहिलीस ना तर बरं होईल, कारण तुझंच वागणं मलाच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. मुळात तुझं हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला? जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, काय आहे ना मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तो खुनीच, त्यामुळे तू कितीही त्याला वाचवण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा तो वाचणार नाही. त्यावेळेला मीरा बोलते, त्याची काळजी तू करू नकोस, तू तुझी काळजी कर. तू तुझे बाबा श्रीमंत आहेत श्रीमंत आहेत अशी बोलत असतेस ना, अगं तुझ्या बाबांना निदान एक फोन तरी लावून दे ना तुझ्या सासूबाईंना, त्यांना सुद्धा कळू देत नक्की तुझे बाबा श्रीमंत आहेत की नाही, की उगाचच आपले बार फोडतेस, जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र देविका बोलते, तुझं म्हणणं तरी काय आहे, म्हणजे मी खोटं बोलते? त्यावेळेला निरूपा बोलते, देविका तू शांत हो, तू तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बरोबरच बोलतायत बाईसाहेब, माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊच नकोस, कारण तू जर का माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलंस ना तर तू कधीच कधीच माझ्यासमोर टिकू शकणार नाहीस आणि मी तुझा भूतकाळ सगळा खणून काढेन. माझ्या वाटेला जाऊ नकोस. तू मला जेवढी मूर्ख समजतेस ना देविका, मी मूर्ख नाही आहे.
मला सगळं काही माहिती आहे देविका, मी एखाद्याचं सत्य सहज पकडू शकते एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र देविका हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. देविका खूपच चिडचिड करत असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मीरा बोलते, तू पडणारच नाहीस, कारण तुला माहिती आहे देविका, आता जर का तू काही बोलायला गेलीस ना तर तू स्वतः तोंडघशी आपडशील, त्यापेक्षा न बोललेलंच बरं देविका, बरोबर ना? तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा तू हे सर्व मुद्दामून करतेस, मला कळत नाही का मीरा? मला सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय ना देविका, तू मला सोडूच नकोस, तू मला जेवढं गप्प करता येईल ना तेवढं गप्प कर, नाहीतर तुझा भूतकाळ सगळ्यांसमोर येईल आणि तुझा भूतकाळ काय आहे तो मला चांगलाच माहिती आहे. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा काय आहे देविकाचा भूतकाळ मला सुद्धा सांग ना मीरा, प्लीज आमच्यापासून कोणतंच सत्य लपवू नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, मला सत्य लपवायची गरजच नाही आणि मला कोणतंच सत्य लपवावंसं वाटतच नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर देविकाचं सत्य समोर आणेनच, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवेन, ती म्हणजे लवकरात लवकर बाईसाहेब तुमच्या मनामध्ये यांचं स्थान निर्माण करेल आणि त्यावेळेला तुम्हाला फक्त त्यांचीच गरज भासेल. काय आहे ना, हा पंकज आणि ही देविका तुमच्या पाठीशी उभे नाही आहेत तर तुमची सगळी प्रॉपर्टी हडपण्याचा प्रयत्न करतायत, बाकी काही नाही बाईसाहेब, पण तुम्हाला मात्र हे समजणारच नाही. पण जेव्हा समजेल ना तेव्हा तुम्ही स्वतः हादराल. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच गप्प बसलेली असते. निरूपाची बोलतीच बंद झालेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, उगाच काहीही बोलू नकोस, माझ्यासमोर या गोष्टीवरती बोलायची गरजच नाही आणि मुळात तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मी काहीच बोललेलं नाही, फक्त मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय काय होणार आहे याची जाणीव करून दिले. एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करणारच. त्यावेळेला लगेच बाईसाहेब बोलतात, पुरे पुरे, जे काही करायचं आहे ना ते कर, काही झालं तरी मी तुझ्या नवऱ्याजवळ भीक मागणार नाही, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या नवऱ्याला माझ्या आयुष्यात स्थान देणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत, त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही बोलताय यांची तुम्हाला गरज नाही म्हणून, पण यांचीच तुम्हाला गरज लागणार की नाही बघा. बाईसाहेब बोलणं सोपं आहे पण करणं मात्र खूप कठीण. तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा तुम्ही आमच्यासमोर टिकूच शकत नाही. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा बाईसाहेब, माझं काहीच म्हणणं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा बाईसाहेब, दिवस तुमचे सुद्धा भरलेले आहेत. त्यावेळेला मात्र निरूपा चांगलीच हादरते आणि निरूपा तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा सारखा तोच विचार करत असते की देविका असं का बोलली, देविकाच्या बोलण्याचा अर्थ काय होता. खरं सांगायचं तर मीरा जे काही बोलत होती त्याला देविका उत्तर देऊ शकत होती, पण मीरा बोलल्यानंतर देविकाची तर बोलतीच बंद झाली. त्यामुळे नक्की काय हेच मला कळत नाही, पण नक्कीच काहीतरी मोठं आहे जे आमच्यापासून लपवण्यात आलंय. देविका खरंच श्रीमंत नसेल तर तर मात्र वाट लागली, म्हणजे देविकाने मला फसवलंय. खरं सांगायचं तर देविकाने जर का मला फसवलं असेल तर देविका तुझी वाट लागली, आणि तुझी अशी तशी वाट नाही, चांगलीच वाट लागली आणि तू कधीच माझ्यासमोर टिकू शकणार नाहीस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता लवकरात लवकर सगळं काही नीट करणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाच्या वेळीच लक्षात येईल का कोण चांगलं आणि कोण वाईट ते? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.